shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. gurupushyamrut yoga एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी gurupushyamrut yoga आहे. माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी गुरुपुष्यामृत योगावरती काही उपाय, मंत्रसाधना, स्तोत्रपठन केली जातात. गुरुपुष्यामृत योगाचा मुहूर्त बघूया. एकवीस ऑगस्ट रोजी gurupushyamrut yoga सुरू होईल सकाळी सहा वाजून तेवीस मिनिटांनी आणि तो संपेल रात्री बारा वाजून आठ मिनिटांनी. दिवसभर gurupushyamrut yoga आहे. या दरम्यान आपल्याला या सेवा उपाय करायचे आहेत. या दिवशी आपल्या घरातील बाळकृष्णाची जी मूर्ती असते त्यावरती पुरुष सुक्तानं अभिषेक करावा. श्रीयंत्रावरती श्री सुक्तानं अभिषेक करा किंवा कुंकुमार्चन करा. श्रीयंत्र किंवा कुबेर यंत्र आपल्याकडे नसेल गुरुपुष्यामृत योगावरती अवश्य खरेदी करा, आपल्या घरामध्ये स्थापन करा. स्वामींची मूर्ती किंवा कुठल्याही देवतेची मूर्ती किंवा टाक या दिवशी अवश्य आपण आपल्या घरामध्ये स्थापन करावेत. या दिवशी ब्रह्मचर्य पाळावं, मांसाहार करू नका. घरामध्ये शांतता ठेवायची, कारण या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते, तिचं स्वागत करावं. माता लक्ष्मीची कुठलीही स्तोत्र मंत्र पठन करा. महालक्ष्मी अष्टक, श्री सुक्ताचं पठन करा. विष्णू सहस्रनाम किंवा व्यंकटेश स्तोत्राचं पठन करावं. ओम नमो भगवते वासुदेवाय हा विष्णू मंत्र आणि ओम श्रीम नमः हा माता लक्ष्मीचा मंत्र अवश्य पठन करा. सोने वाढवणारा हा दिवस आहे, म्हणून या दिवशी शक्य झाल्यास एक ग्रॅम का होईना सोनं अवश्य खरेदी करावं. दिवसभरात आपल्याला जमेल तेवढी माता लक्ष्मीची सेवा अवश्य करावी. shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. ओम श्रीम नमः.